ज्यांनी आपल्या अभंग ओव्यांमधून स्त्री जीवनातील सुख, दुःख, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि आध्यात्मिक तळमळ यांचं अतिशय साध्या सोप्या भाषेत वर्णन करून संत साहित्यात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्या महाराष्ट्रातील संत कवयित्री कोण होत्या? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग सोळावा आणि आज आपण बोलतोय संत बहिणाबाई यांच्याविषयी. संत बहिणाबाईंचा जन्म जळगाव जिल्ह्यातील देवगाव रंगारी इथला. त्यांचं लग्न रत्नाकर पाठक यांच्याशी झालं होतं आणि त्यांना एक मुलगाही होता. संत बहिणाबाईंना लहानपणापासूनच परमार्थाची व भक्तीची ओढ होती. त्यांची संसारावरची आसक्ती कमी होऊन परमार्थिक वृत्ती वाढत होती. घराची गरिबी, शिक्षणाचा अभाव, तरी समाधानी वृत्ती व संस्कृतीला साजेसी पांडुरंगाची ओढ मनात होतीच. त्यांचं अखंड नामस्मरण चालू असायचंच. शेतात काम करत असतानाही हा भक्तिभाव अभंगाच्या रूपाने त्यांच्या मुखातून बाहेर पडायचा. त्या रोज तुकारामांचे अभंग म्हणायच्या आणि त्यांनी तुकारामांच्या दर्शनाचा ध्यास घेतला. पण भेटीपूर्वीच तुकोबारायांचे वैकुंठ गमन झाल्यामुळे त्यांची प्रत्यक्ष भेट होऊ शकली नाही. शेवटी तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन झाल्यानंतर बहिणाबाईंची निष्ठा पाहून तुकोबारायांनी स्वप्नात येऊन त्यांना साक्षात दर्शन दिलं आणि गुरुपदेश दिला आणि बहिणाबाईंचं आयुष्य बदलूनच गेलं. त्यांनी अभंग करायला सुरुवात केली. त्यांचे अभंग हे साधे सोपे अनुभवातून आलेले आहेत. बहिणाबाईंनी केवळ अभंगच नाही तर आत्मचरित्रपर ओवीबद्ध रचना देखील केल्या, ज्यात त्यांनी त्यांच्या जीवनातील घटना, आध्यात्मिक अनुभव आणि गुरु शिष्य संबंधांचं तपशीलवार वर्णन केलं आहे. हे त्यांच्या मराठी साहित्यातील योगदानाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरतं. त्यांच्या सर्व रचना आजही वारकरी संप्रदायात आणि मराठी साहित्यात आदराने गायल्या जातात. त्यांनी पुणे जिल्ह्यातील शिवापूर येथे समाधी घेतली. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेव रचिला पाया उभारले देवालय, हा त्यांचाच अभंग.